अध्यक्ष महोदय, आज सभागृहाच्या माध्यमातून अत्यंत गंभीर अशा विषयाकडे मी लक्ष वेधू इच्छित आहे. अवैध गर्भलिंग निदान आणि गर्भपात महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसांपासनं आमचा जिजाऊ मासाहेबांचा बुलढाणा जिल्हा असेल, नांदेड असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, कोल्हापूर, गोंदिया, जालना जिल्हा असेल, या सगळ्याच जिल्ह्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अनेक ठिकाणी गर्भलिंग तपासणी करून स्त्रीभ्रूण हत्या केली जात आहे, जे केवळ बेकायदेशीरच नाही तर सामाजिक आणि नैतिकदृष्ट्या लाजिरवाणी बाब सुद्धा आहे. आत्ताच 8 मार्चला आपण सर्वांनी जागतिक महिला दिन साजरा केला आणि त्यानंतर लगेचच ह्या अशा घटना खूप मोठ्या प्रमाणामध्ये अध्यक्ष महोदय आपल्याला राज्यभर घडताना दिसून येत आहे. अध्यक्ष महोदय, बुलढाण्यात एका डॉक्टरला लिंगनिदान आणि अवैध गर्भपात करताना रंगेहात पकडण्यात आले. नांदेडमध्ये बेकायदेशीर गर्भपाताचं प्रकरण उघडकीस आला. छत्रपती संभाजीनगरमध्ये संपूर्ण रॅकेट कार्यरत असल्याचे उघड झाले. जालन्यातील भोकरदन येथे या प्रकारच्या गुन्ह्यातील मास्टरमाइंड दिलीप सिंग राजपूत यांना अध्यक्ष महोदय अटक करण्यात आलेली आहे. कोल्हापुरात तर गेल्या 16 वर्षापासून सतत 22 वेळा अशा प्रकारच्या घटना घडलेल्या आहेत, परंतु तरीसुद्धा अशा घटनांना आपण त्या ठिकाणी थांबवू शकलेलो नाही. अध्यक्ष महोदय, मला सभागृहाच्या माध्यमातून एकच प्रश्न, दोन प्रश्न स्पेसिफिक या ठिकाणी विचारायचे आहेत. बुलढाणा, नांदेड, कोल्हापूर, संभाजीनगर, गोंदिया या घटनांमध्ये जे दोषी आहेत या दोषींना त्वरित शिक्षा मिळावी अशा पद्धतीचे कायदे आपण आणणार आहात का? आणि अशा प्रकरणामध्ये जामीन न मिळाला पाहिजे अशा संदर्भातले काही कठोर कायदे आपण त्या ठिकाणी आणणार आहात का? आणि सोबतच हे जे सोनोग्राफी सेंटर आहे, ज्या सोनोग्राफी सेंटरवरती हे कृत्य त्या ठिकाणी केलं जातं, असे सोनोग्राफी सेंटर आणि संशयास्पद रुग्णालयावरती विशेष लक्ष ठेवून प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्वतंत्र तपास पथक त्या ठिकाणी आपण नियुक्त करणार आहेत का?
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जो विचारलेला प्रश्न आहे तो प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे आणि सामाजिकदृष्ट्या सुद्धा त्याचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. PCNDT act जर काही प्रभावी केला तर जो काही एकूणच मुलींचा जन्मदर आहे तो वाढण्यासाठी खूप महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचं काम होणार आहे आणि राज्य शासनानं त्याच्यासाठी यापूर्वी सुद्धा जो कायदा केला आहे त्या कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या दृष्टिकोनातून, त्याच्यातल्या काही सुधारणा करण्याच्या दृष्टिकोनातून आपण काही निर्णय घेतले की ज्या निर्णयांच्या माध्यमातून पूर्वीच्या काळामध्ये जे आमची एकूण PCNDT ॲक्टसाठी जी काही प्रोव्हिजन्स होत्या त्या प्रोव्हिजन्स आपण वाढवलेत. विशेषतः आपण जो काही डिकॉय असायचा, म्हणजे एखादी बनावट आपण जे काही शासनाच्या वतीनं किंवा आमच्या पोलिसांच्या वतीनं जे काही एखादा हे जायची, एखादी महिला जायची, त्याच्यासाठी आपण जे काही निधीची तरतूद होती ती 1 लाख रुपयेपर्यंतची केली. वेगवेगळ्या पद्धतीनं या सगळ्यांसाठी जिल्हा पोलीस प्रमुख, IG, collector आणि आमच्या सिव्हिल सर्जन या सगळ्यांनी सातत्याने व्हिजिट्स देणं आणि अशा पद्धतीचे रॅकेट्स असतील त्यांच्यावरती कारवाई करण्यासाठी सक्तीच्या सूचना आपण दिलेल्या आहेत. त्याच्याबरोबरीनं याबद्दलच्या ज्या काही कमिट्या होत्या की त्या कमिट्या अस्तित्वात येणं आणि कमिट्या अस्तित्वात येऊन त्या कमिट्यांच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यांमध्ये अधिक प्रभावीपणानं काम करण्यासाठीच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे या तिन्ही माध्यमातून अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण काम करण्याचा प्रयत्न करतोय.
अशा घटनांना आपण कुठेही रोख त्या ठिकाणी लावू शकलेलो नाहीये, हे आपण अध्यक्ष महोदय मान्य केलं पाहिजेत. आणि माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की या संदर्भात आपण कठोर कायदे करणार आहात का, किंवा जी शिक्षा झालेली आहे त्या शिक्षेला त्या दोषींना जामीन मिळाला नाही पाहिजे अशा पद्धतीचे कायदे त्या ठिकाणी करणार आहात का?
अध्यक्ष महोदय, दोन विषय खूप महत्त्वाचे आहेत की ही सगळी जी प्रक्रिया आहे त्यामध्ये हा जो काही एकूण प्रकार होतोय त्या प्रकाराबद्दल जर काही आपण बंधन घालायचं झालं तर कायद्यामध्ये कठोरता आणणं अत्यंत गरजेचं आहे. मला असं वाटतं की आता जे काही कायदे आहेत आणि त्या कायद्यांप्रमाणे जे जामीन मिळण्याची प्रक्रिया आहे त्याच्याबद्दल सुद्धा सभागृहामध्ये अशा पद्धतीचं एखादं विधेयक आणावं लागेल. आदरणीय मुख्यमंत्री महोदय सुद्धा सभागृहात आहेत, निश्चितपणे आम्ही त्यांच्याही कानावर घालू. हा विषय खूप गंभीर आहे आणि याच्यावरती जेवढं काम आम्ही करू तेवढं निश्चितपणाने ती एक सार्वजनिक आरोग्य विभागाची खूप चांगल्या पद्धतीची कामगिरी होणार आहे. त्यामुळे सगळ्या स्टेक होल्डर्सना बरोबर घेऊन भविष्य काळामध्ये याच्यावरती अतिशय कठोर कारवाई करण्यासाठी आम्ही पुढे जाऊ.
मला असं वाटतंय की स्पष्टपणे या ठिकाणी उत्तर दिलं पाहिजे की आपण लवकरात लवकर कठोर कायदा या संदर्भामध्ये विधिमंडळामध्ये आणू.
मंत्री महोदय, कायदे कठोर आहेत, अंमलबजावणी योग्यरित्या करा. चला.
नाही, कायदे कठोर नाही आहे, त्यांनी स्वतः मान्य केलंय कायदे कठोर करावे लागतात, तर ते लागण्यासाठी आपल्याला इथेच बसून करावे लागणार आहेत, वेगळी काही त्या ठिकाणी जाण्याची आवश्यकता नाही आहे. मला असं वाटतं स्पेसिफिक मी प्रश्न विचारलेला आहे, त्याचं स्पेसिफिक उत्तर मंत्री महोदयांनी, अध्यक्ष महोदय दिलं पाहिजेत. त्यांनी स्वतः मान्य केलंय कठोर कठोर कायदे
होय अध्यक्ष महोदय.
चला, होय करणार म्हणाले.
आणावे लागतात.